Nanded Waghala शहर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक 2025-26 येत्या 15 जानेवारी 2026 रोजी होत आहे. लोकशाहीमध्ये मतदान हा महत्त्वाचा अधिकार असून तो शहराच्या नियोजनबद्ध विकासासाठी थेट लागू होतो. यासाठी आपला नागरिकांचा Nanded शहराच्या नियोजनबद्ध विकासासाठी, दर्जेदार सोयीसुविधेसाठी आपला सहभाग यामध्ये अपेक्षित आहे. मी डॉक्टर महेशकुमार डोईफोडे, आयुक्त तथा प्रशासक, Nanded Waghala शहर महापालिका याद्वारे आपल्या सर्वांना आवाहन करत आहे की येत्या 15 जानेवारी 2026 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत आपण निर्भयपणे कोणत्याही आमिषाला बळी न पडता मोठ्या संख्येनं मतदान करावं आणि Nandedच्या शहराच्या सुयोग्य नियोजनबद्ध विकासासाठी आपला सहभाग नोंदवावा. आपलं एक मत Nandedचं भविष्य घडवेल. धन्यवाद.
Nanded Waghala शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 येत्या गुरुवारी 15 जानेवारी 2026 रोजी हे मतदान संपन्न होणार आहे. मतदानाची वेळ सकाळी 7 वाजून 30 मिनिटांपासून ते सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटांपर्यंत असेल. आवर्जून मतदान करा, लोकशाही बळकट करा.